ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो, आज आपण श्रीयुत विजयराव देसाई यांनी लिहिलेल्या लेखाचा पुढील भाग ऐकणार आहोत. स्वामी स्वरूपानंदांचे अनंत निवासातील महासमाधीपूर्वीचे 18 दिवस असं या लेखाचं शीर्षक आहे. श्रीयुत विजयराव देसाई पुढे लिहितात, दिनांक 9 ऑगस्ट 1974 रोजी मी स्वामींना विचारलं, तुम्ही 3 वेळा 19, 38 आणि 20 तास स्वस्थ पडून होता, ही तुमची भावसमाधी असते का? तेव्हा ते म्हणाले, होय, तसेच. त्यांनी अशा प्रकारे 3 वेळा समाधी अवस्था दाखवली. यातून हेच सिद्ध होते की त्यांना अशा समाधी अवस्थेमध्ये सहज जाता येत होते आणि त्या अवस्थेतून ते पुन्हा देहभानावर येत असत. समाधी सुखाचा सोहळा उपभोगणाऱ्या महात्म्याला देहभानावर आल्यावर त्रास होणारच, तसाच हा त्रास होता. पुन्हा 11 वाजता आम्ही स्वामींना विचारलं, क्षणात येते मनात माझ्या या ज्या साक्या तुम्ही केल्या आहेत त्यातील शेवटच्या साकीत साक्षीत्वही जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे, हीच तुमची आत्ताची स्थिती ना? त्यावर स्वामी म्हणाले, वा, छान छान, तेच हे, तेच हे. आम्हा सर्वांना स्वामींनी 3 वेळा आपली समाधी अवस्था दाखवली. या सर्व गोष्टींचा विचार करता असे वाटते की सर्वसामान्य माणसांप्रमाणे स्वामींचा हा मृत्यू नव्हता, ती एक समाधी अवस्थाच होती. म्हणून स्वामींची समाधी ही संजीवन समाधी आहे असेच मला वाटते. आजही त्यांचे अस्तित्व आम्हाला जाणवते आणि भक्तगणांनाही त्याची प्रचिती येते. अशा अवस्थेमध्येही प्रकाश मुकादम या सेवेकराला बोलावून अनुग्रह दिला. वसंत आणि जय यांना पुण्यास जाण्यास परवानगी दिली आणि जयला लगेच परत ये असे सांगितले. या सर्व गोष्टीतून त्यांनी आम्हाला विश्वरूप दर्शनच घडवले असे आम्हाला वाटते.
दर्शनाच्या वेळी डोळ्यांना त्रास होतो म्हणून स्वामी डोळ्यावर रुमालाची घडी ठेवत असत. परंतु सत्यदेवानंद दर्शनाला आले त्यावेळी स्वामींनी डोळ्यावरची घडी काढली. परस्परांची ती दृष्टादृष्ट काही अपूर्व होती. सत्यदेवानंद त्यामुळे इतके अंतर्मुख झाले की लगेच बाहेर ओटीवर आल्यावर जवळजवळ 2.5 तास ते निस्तब्ध ध्यानावस्थेत बसून होते. दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी सकाळी 7 वाजता एक चमचा पाणी घेतले. 7:50 जवळील दर्शनार्थींना दर्शन दिले. 8च्या दरम्यान मी घरात गेलो व संजय लाड जवळ होता. 8:47 वाजता घसा खाकरल्याचे किंवा ठसका लागल्यासारखे वाटले, म्हणून त्याने मला बोलावले. मी बाबांना म्हणजे माझे चुलते वैद्य बाबा देसाई यांना बोलावले. सर्व प्रकार त्यांच्या लक्षात आला. बाबांनी चटकन गंगा आणली आणि दोघांनी 2 चमचे गंगाजल स्वामींच्या मुखात घातले. ते पोटात गेले आणि शेवटपर्यंत चांगल्या सावध स्थितीत परमात्म्याशी पूर्ण समरस होऊन स्वामींनी देह सोडला. शेवटपर्यंत स्वामी प्रसन्न राहिले आणि प्रसन्न जीवन जगले. आपल्या भक्तगणांनाही प्रसन्नतेने जीवन जगण्याचा महामंत्र दिला. अंतसमयी मन प्रसन्न ठेवणे, सोहमचे अनुसंधान ठेवणे हे स्वामींना सहज साध्य झाले. आयुष्यभर सोहमची उपासना केली, इतर कोणतेही सोंग ढोंग केले नाही आणि शेवटी सोहम तेही अस्तवले या अवस्थेला पोहोचले. या सर्व गोष्टींचा मी एक साक्षीदार आहे. या सर्व गोष्टी मी जवळून पाहिल्या आहेत. मला याचे आजही पुन्हा पुन्हा स्मरण होते आणि ते सर्व दिवस आठवून डोळ्यात आनंदाश्रू उभे राहतात. आपण एका महान सत्पुरुषाच्या सान्निध्यात इतके दिवस राहिलो, त्यांची सेवा करायला मिळाली, हे केवढे भाग्य. बहुत सुकृतांची जोडी असल्याशिवाय अशी संत संगती लाभणे शक्य नाही. हे सर्व आठवले आणि अंतःकरण भरून आले, भरून येते. त्याचे वर्णन करण्यास मजजवळ शब्द नाहीत, म्हणून येथेच थांबतो.
या ठिकाणी श्रीयुत विजयराव देसाई यांनी लिहिलेला लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.